जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
साक्री येथील छत्रपती शिवाजी वाचनालय येथील MPSC व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी निलेश पाटील उपशिक्षणाधिकारी, सागर सोनवणे STI, Kishore Sulane समाज कल्याण अधीक्षक आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांशी प्रश्न उत्तरांच्या माध्यमातून संवाद साधून विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. प्रमुख पाहुणे म्हणून शाह सर उपस्थित होते, तर सूत्रसंचालन विशाल देवरे यांनी केले. अभ्यासात सातत्य, परिश्रम करण्याची तीव्र इच्छा, वेळोवेळी स्वतःचे मूल्यमापन करून अपयश आल्यावर खचून न जाता पुन्हा प्रयत्न करण्याची तयारी ठेवावी, असे प्रतिपादन प्रमुख वक्ते उपशिक्षण अधिकारी निलेश पाटील यांनी यावेळी केले. तर सागर सोनवणे यांनी आपल्या जीवनातील खडतर प्रवास आणि मिळालेले यश याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रम विशाल देवरे, संदीप शिसोदे, योगेश काकुस्ते, समाधान देवरे, चंदूबाबा, योगेश देवरे, विशाल देसले, कमलेश बदाने, देवा बोरसे आदींनी आयोजित केला होता.
छत्रपती शिवाजी महाराज वाचनालयात मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते आणि त्या मार्गदर्शन शिबिरासाठी काही मान्यवर आले होते. मान्यवर एक किशोर सुलाने सर हे सध्या समाज कल्याण अधीक्षक आहेत आणि निलेश पाटील सर हे सध्या उपशिक्षण अधिकारी आहेत आणि सागर सोनवणे सर हे सध्या STI आहेत. या सरांचं मार्गदर्शन शिबिर ठेवण्याचं कारण एकच की या छत्रपती शिवाजी महाराज वाचनालयातील सर्व विद्यार्थ्यांना एक नवीन उत्साह निर्माण करण्यासाठी आणि त्यांना या पठार अवस्था आली आहे आणि त्यांचा उत्साह निर्माण करण्यासाठी हे शिबिर ठेवलेलं होतं आणि या शिबिरासाठी त्यांनी खूप छान मार्गदर्शन दिलं या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि जसं विद्यार्थ्यांचा सहभाग होता या शिबिराला आणि या शिबिरासाठी आम्हाला तसेच माननीय अध्यक्ष छत्रपती शिवाजी वाचनालयाचे अध्यक्ष तहसीलदार साहेब तसेच बॉडीचे काही सदस्य त्यांचाही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन भेटत राहतं आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीत पार पडला. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी वाचनालय साक्री इथे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. बरेच ग्रामीण भागातील विद्यार्थी छत्रपती शिवाजी वाचनालयात अभ्यासासाठी येतात. अभ्यास खूप मेहनतीने करता, 12-12 तास विद्यार्थी अभ्यास करतात, पण विद्यार्थ्यांना प्रॉपर वे काय असतो अभ्यासाचा हे माहीत नसल्यामुळे बरेच आमचे विद्यार्थी भरकटत होते. आणि ह्या सर्व अडचणी बघून आम्ही सर्व मित्र शिवाजी वाचनालयातील अभ्यास करणारे जे तरुण आहेत त्यांनी एक ठरवलं की यशस्वी विद्यार्थ्यांचा मार्गदर्शन शिबिर आयोजित करावा या वाचनालयात. आणि आम्ही डॉक्टर निलेश पाटील सर हे आता सध्या उपशिक्षण अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर सागर सोनवणे सर जे STI म्हणून कार्यरत आहेत व किशोर सुलाने सर जे सध्या समाज कल्याण अधीक्षक म्हणून पण साक्री समाज कल्याण हॉस्टेलला अधीक्षक म्हणून कार्यरत आहेत आणि त्यानंतर त्यांची प्रशासकीय अधिकारी म्हणून ही लवकरच निवड होईल. असे तीन यशस्वी विद्यार्थ्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी विद्यार्थ्यांच्या ज्या अडी अडचणी होत्या अभ्यासाच्या बाबतीत त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि हा कार्यक्रम करताना बरेच विद्यार्थ्यांनी त्यांच्या अडचणी त्यांच्यासमोर मांडल्या व त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून त्या अडचणी सोडवल्या. कार्यक्रम खूप अल्पवेळेत आयोजित केलेला होता आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला अपेक्षेच्या पलीकडे विद्यार्थी हजर झाले आणि खूप कार्यक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला. आणि या कार्यक्रमाला यशस्वी होण्यामागे सर्वात मोठं सहकार्य आम्हाला शिवाजी वाचनालयाची डायरेक्टर बॉडीचा लाभला. माननीय तहसीलदार यांनीही आम्हाला 2 मिनिटात या कार्यक्रमासाठी परमिशन दिली आणि त्यांचेही मी त्यांचा आभार मानतो. यशस्वी विद्यार्थ्यांनी ज्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, मी त्यांचेही आभार मानतो. आणि जे विद्यार्थी त्यांनी यांच्याकडून जी ऊर्जा घेतली मी त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.